जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
आणि बरोबर तो क्षण आलाच. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी कलाटणी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. तेव्हापासून एक प्रश्न मराठी माणसाच्या मनात कायम होता. राज आणि उद्धव हे दोघे ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येतील का? दोन्ही पक्षातील अनेक नेत्यांनी त्यासाठी प्रयत्न केले, मात्र ती चर्चा चर्चेपुरतीच राहिली होती. मात्र फडणवीस यांच्या महायुती सरकारनं हिंदी सक्तीचा GR काढला आणि मराठीच्या मुद्द्यावरून तब्बल 20 वर्षांपासून दुरावलेले ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आले आणि मराठी माणसाची प्रतीक्षा संपली. आज स्टेजवर जेव्हा हे दोघे एकत्र आले तेव्हा नेमकं काय घडलं ते पहाच.
निमंत्रक दोन ठाकरे बंधू म्हणजे अर्थातच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे हे आता उपस्थित झालेले आहेत. ज्या ऐतिहासिक क्षणाची आपण वाट पाहत आहोत, मी त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं.
त्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आज जवळपास 20 वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत. जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
Bureau report, Maharashtra news 24.